हे आमचं कोकण युवा सेवा संस्था संचालित जिव्हाळा वृद्धाश्रम या ठिकाणी हा पत्ता आहे. इथून आपण सरळ हायवेला इथे आलात की इथून आपण सरळ जाऊ शकता वरती. हे सरळ रस्ता गेलं आणि उजव्या हाताला वळायचं. उजव्या हाताला वळलात की एक समर्थांचा मठ आहे, स्वामी समर्थांचा मठ आहे. ह्या त्यांच्या मठाच्या बाजूलाच शेजारी हे आपलं वृद्धाश्रम आहे. चला, मी आता ह्या रस्त्याने पुढे जात आहे. तुम्हाला एकदम निसर्गाच्या वातावरणामध्ये हे मंदिर आहे स्वामी समर्थांचं. त्याच मंदिराच्या शेजारी आपलं जिव्हाळा वृद्धाश्रम आहे. खूप सुंदर असं ह्या निसर्गामध्ये खूप छान वाटतं. आम्ही या ठिकाणी आज काल रात्री आलो आहे, खूप छान वाटत होतं. श्री समर्थ वाडी म्हणजे इथे श्री समर्थ वाडी असं म्हटलं जातं. बरेच वर्षापासून हे मंदिर आहे आणि याच मंदिराच्या शेजारी आपलं कोकण युवा सेवा संस्था संचालित जिव्हाळा वृद्धाश्रम म्हणजे जिव्हाळा, मनापासून जिव्हाळा म्हणजे असे येणारे जे वरिष्ठ आपले आहेत, ज्या या ठिकाणी त्यांना राहण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे आश्रमामध्ये. त्यांना अगदी जीव लावून त्यांना आपण इथं मानसन्मानाने त्यांना जगवणार आहोत. तर आपण अशा ठिकाणी येणं असेल आपल्याला किंवा असे आपले कोणी अडचणीत असतील की ज्यांना वृद्धाश्रममध्ये राहण्याची वेळ आली आहे किंवा त्यांना ॲडजस्टमेंट होत नाही आहे, तर अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, आमच्यापर्यंत संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे 8097769066. हे आपलं मठ आहे स्वामींचं, श्री स्वामी समर्थ वाडी, श्री गुरु पंच. हे आपलं वृद्धाश्रम.